आमचे हे हे गेले रुसून,
गेले रुसून,
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून. यांचं यांचं नाव घेते.
अशोकरावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा टांग टिंग टिंगा.
बाबर.
ए, परशा.
दिल बहलता है मेरा आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से, आपके आ जाने से.
वहिनी, तुमचं नाव?
प्रियंका प्रदीप पाटील.
प्रियंका वहिनीसाठी जरा टाळ्या वाजवा. टाळ्या एवढ्यासाठी आहेत, वहिनींचं नाव प्रियंका आहे म्हणून नाही, वहिनीचा उखाणा ऐकायचा. ऐकायचा ना? हा वहिनी, याला पकडू नका, करंट वरती शॉक लागतो. हा.
सासू सासरे आहेत प्रेमळ, नंदा आहेत हौशी, प्रदीपरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
क्या बात आहे, छान आहे वहिनीचा उखाणा. जोरात टाळ्या वाजवा वहिनीसाठी. वहिनी.
स्नेहा उल्हास विस्पुते.
पुढे सरका वहिनी. तुमचं नाव?
स्नेहा उल्हास विस्पुते.
हा, आणि उखाणा?
नाव घ्या नाव घ्या नावात काय, शेवटी उल्हास नावात काय असतं, शेवटी उल्हासरावांना अरे ऐकलंस का असंच म्हणायचं असतं.
अरे ऐकलंस का भैया? वहिनी, तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही, अरेंज.
अरेंजमध्ये पण अरे तुरे बोलता, काय खरं नाही बाबा. वाजवा टाळ्या वहिनीचा. नवरा असा धाकात पाहिजे. तुम्ही काय हसता वया? हा वहिनी.
शालिनी लहू दीक्षित.
पुढे सरका वहिनी. हा, आणि उखाणा?
कोल्हापूरच्या महालक्ष्मीला आहे सोन्याचा साज, लहू दीक्षित यांचं नाव घेते, रमेश भाऊजी घेऊन आले होम मिनिस्टर आज.
क्या, जोरदार टाळ्या वाजवा वहिनीसाठी आज. वहिनी.
कल्पना विनोद चव्हाण.
हा, आणि उखाणा?
महादेवाच्या पिंडीवर बेलवात.
लय सरकारी उखाणा बघा वहिनी बया. महादेवाची पीठ, देवाचा फोटो, तुमचा मान आणि माझा मान तर अजिबात राखू नका, काही घेणं नाही. हा या वहिनी, इथून पुढं महादेवाची पिंड नका आणू.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, विनोद नावाचं नाव घेते, तुमचं नाव मान राखून.
राखू. वाजवा टाळ्या वहिनी. वहिनी.
अर्चना अमोल बाबर.
ए, परशा. अर्चना.
लागलं ग याड लागलं ग, रंगल तुझ्यात याड लागलं ग, वास येऊ जात येई कस्तुरीचा, चाकलं या वार गोड लागलं ग, चांद भासतो दिसाचा मावळा.
लागले.
वहिनी
सोनाली डोईजड.
यांचं आणि सगळं मिळून
राहुल. सोनाली राहुल डोईजड.
हा आणि उखाणा
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर, राहुलने दिला मला सौभाग्याचा आहेर.
तुमचं लव्ह मॅरेज आहे?
नाही.
भैया राहुलने दिला म्हणला मला डायरेक्ट. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. या पुढे या वहिनी. तुमचं नाव?
पूजा अशोक सावलानी.
हा आणि उखाणा
शंकराच्या पिंडीला हार
झालं की बाया, त्यांनी महादेवाची आणली, ह्यांनी शंकराची. काय व्हरायटी बघा. हा पुढे सरका.
शंकराच्या पिंडी.
अहो झालं की ते पुढे सरका. येते का दुसरं? नाही, मी शिकवतो.
नाही.
पुढे सरका. हा जिन्यात जिना,
जिन्यात जिना,
जिन्याखाली भुंगा,
जिन्याखाली भुंगा.
यांचं यांचं नाव घेते
अशोकरावांचं नाव घेते.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
टांग टिंग टिंगा की टांग टिंग टिंगा.
काय ना डुलकीचे बोलत म्हणलं कुठेतरी वापर करून घ्यावा. वाजवा टाळ्या वहिनींसाठी. तुमचं नाव?
प्रगती पगारे.
पुढे या प्रगती वहिनी. हा आणि यांचं
प्रियंक पगारे.
आणि पूर्ण सगळं मिळून
प्रगती प्रियंक पगारे.
सगळं पीपीच आहे वहिनींचं. वाजवा टाळ्या. हा उखाणा
इंग्रजीत चंद्राला म्हणतात म्हणून.
मला माहीतच नव्हतं बघा, आजच कळालं. हा
प्रियंक रावांचे नाव घेते पगारेंची.
प्रियंका
प्रियंक रावांचे नाव.
प्रियंक रावांचं. वाजवा टाळ्या वहिनीसाठी. रशीला दोन्ही पाय टच करा, त्यात करंट नाहीये, टच करा. तुम्ही लांब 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 मागं चालल्या, बाकी काही नाही. तुमचं नाव?
सुवर्णा यशवंत नांदे.
हा आणि उखाणा?
नाही.
हा या पुढे या. पेड्यात पेढा, जरा जोरात म्हणा, गोड पेढा आहे.
पेढ्यात पेढा,
पेड्यात पेढा, चिखलीतला पेढा, यांनी यांनी मारला खडा,
पेढ्यात पेढा, चिखलीतला पेढा, यशवंतरावांनी मारला खडा,
म्हणून जमला आमचा
जोडा.
मारा आम्हाला. मग काय आता अर्ध सोडून दिलं, डायरेक्ट जोडाच म्हणल्या. नवरा काय अर्धा अर्धा आहे का आपला? टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी तुमचं नाव?
नैना विक्की खरात.
हा आणि उखाणा?
नाही.
नाही. टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वाटाण्याची करते भाजी,
वाटाण्याची करते भाजी,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून,
त्यात खोबरं टाकते खिसून खिसून,
आमचे हे हे गेले रुसून,
विक्की गेले रुसून,
कुत्र्याने घेतलं चाटून पुसून.
चाटून पुसून.
टाळ्या वाजवा वहिनींसाठी. हा वहिनी तुम्हाला लय जागा लागत होती बया.
कल्पना सोपान शिंदे.
हा आणि उखाणा?
संसार असतो दोघांचा, दोघांनी तो सावरायचा. मी घातला पसारा, सोपाननी तो आवरायचा.
बया म्हणजे या नवऱ्याला काम लावतात, बाकी काही नाही. जोरात टाळ्या वाजवा वहिनींसाठी. वहिनी तुमचं नाव?
आरती गुप्ता.
भारती यांचं
गुप्ता. अर्थ गुप्ता.
अर्थ गुप्ता.
आणि सगळं मिळून? सगळं मिळून बोला.
सगळे मिळून.
तुमचं पूर्ण नाव?
भारती अर्थ गुप्ता.
हा, आणि उखाणा येत नाही? उखाणा नहीं आता है आपको?
नहीं, मराठी नहीं.
मराठी नहीं आता है? काय बोंबलायचं आता? हिंदी कोणाला येतं चांगलं? हिंदी कोणाला येतं? हिंदी कोणाला येतं? तुमच्यापैकी हिंदी कोणाला येतं का? हिंदी येतं? हा, त्यांना ही उखाणा म्हणजे काय ते सांगा पहिलं.
मतलब एक ऐसा पोयम जैसे रहती है ना, वैसा रहता है, उसमें अपने पति का नाम लेना पड़ता है.
काय झालं? मेरे को नहीं मालूम म्हणते त्या.
उनको हो नहीं पाएगा ऐसे बोल रहे हैं.
आपके पति का नाम क्या है?
अर्थ गुप्ता.
अर्थ नाम है. बर ठीक है. मी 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 शिकवताय मेरे माग माग म्हणून. हाँ, चलती है गाड़ी उड़ती है धूल,
चलती है गाड़ी उड़ती है धूल,
अर्थ के हाथ में गुलाब का फूल.
अर्थ के हाथ में गुलाब का फूल.
वाजवा टाळ्या वहिनींसाठी. जाते पाऊस, काळजी करू नका, बसा. खुर्च्या सोडू नका, आपल्या आपल्या बसा. हा वहिनी.
गौरी नितीन कांबळे.
माझ्या गणाना घुंगर
हरवलं गौरीला घावल, माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावल, माझ्या गणान घुंगरू हरवलं गौरीला घावल. एक वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला घावल, एक वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला घावल.
वहिनी तुमचं छान नाव आहे. गौरी गणपती पण आले तो, बाकी काही नाही. हा,
मंगळा गौरी माते नमन करते तुला, मंगळा गौरी माते नमन करते तुला, नितीन रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी. वहिनी.
प्रियांका नितीन माने.
हा, आणि उखाणा?
पराक्रमाची साक्ष अजिंक्य तारा, पराक्रमाची साक्ष अजिंक्य तारा, कास नयन रम्य जणू स्वर्ग उतरला सारा. कंदी पेढ्यांचा गोडवा महाबळेश्वरचा गारवा, कंदी पेढ्यांचा गोडवा महाबळेश्वरचा गारवा, नाव ऐकायला सर्वांना बोलवा. सज्जनगड प्रतापगड गर्व मनात माईना, सज्जनगड प्रतापगड गर्व मनात माहिना, एक नाही अनेक गड किल्ल्यांचा खजिना. सरहद्दीवर उभा इथला जवान इमानी, सरहद्दीवर उभा इथला जवान इमानी, स्वराज्याची ही मायभूमी, पवित्र ही मायभूमी, स्वराज्याची राजधानी. नाव घेते ऐका साताऱ्याची लेक, नाव घेते ऐका साताऱ्याची लेक, सातारची नितीनराव माझ्या लाखात एक.
क्या बात आहे, तुम्ही सातारच्यात का वहिनी? वया बिचारीने पत्ताच सांगून टाकला सगळा. वहिनी तुमचं नाव?
स्वप्नाली प्रवीण शिंदे.
हा, आणि उखाणा?
झिम्मा फुगडी तळ्यात मळ्यात खेळ खेळले नवीन नवीन, प्रवीण रावांसारखे पती मला जन्मोजन्मी हवे.
क्या बात आहे, जोरात टाळ्या वहिनींसाठी सुद्धा. हा वहिनी.
प्रियंका नामदेव बोंबले.
आणि उखाणा?
हळद लावते किंचित, कुंकू लावते मोठे, ज्ञानदेवरावांचे नाव घेते, तेच माझे संचित.
वहिनी.
वर्षा सचिन पाटील.
हा, आणि उखाणा?
कमळाच्या फुलांचा हार वाहते लक्ष्मी मातेच्या गळ्यात, सचिनरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या खेळात.
वहिनी.
पूजा प्रीतम चौधरी. सोन्याची वाटी, चांदीचा चमचा, प्रीतमरावांचे नाव घेते, मान राखून तुमचा.
कुणाचं काय तर वहिनीचा फटक्यात काय, वाजवा टाळ्या वहिनीसाठी. हा वहिनी.
राजश्री जयेश भावसार.
हा, आणि उखाणा?
राजहंसाच्या पिल्ल्यास चारा हवा मोत्यांचा, राजहंसाच्या पिल्ल्यास चारा हवा मोत्यांचा, जयेश रावांचं नाव घेते, तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हवा.
बया, ह्यांचं तर काय कुणाचा कुणालाच मेळ नाही. हा वहिनी.
स्नेहल जयेश लखान.
हा.
मंगळागौरी.
असं थांबा, असं ते शूटिंग चालू आहे, तुम्ही दिसल्या पाहिजे. हा.
मंगळागौरी सण महिलांचा खेळ आनंदाचा, महाराष्ट्रीचा संस्कृतीचा, जयेश रावांचं नाव घेते, राखून मान तुमचा.
क्या बात आहे, सगळ्यांच्या जोरात टाळ्या वाजवूया.
हॅलो, ॲक्टोपॅड चालू करा, ॲक्टोपॅड.
आणि वहिनी खाली बसा. जेवढ्या खेळायला आल्यात ना त्यांना आपण परत घेऊ. थोडा पाऊस कमी झाला की आपण सुरू करू. सगळ्यांना वहिनी तुम्ही पण आत बसा तिथे. हा, येते उडी मारायला गर्दी झाली तरी काय प्रॉब्लेम नाही. चला रेडी. मळ्यात दोन्ही पाय एकदाच. हा चला, तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात अंग असं. 1 2. या वहिनी पुढे या, पुढे थांबा, तुम्ही पण थांबा थांबा. आउट झालं ना? हो, तुम्ही आउट झाले ना? हा, दोरीवर आला ना, म्हणजे या दोघी जणी आउट झाल्या, बरोबर ना? पण जर मी तळ्यात म्हणलं तुम्ही मळ्यात उडी मारली, आउट. मी मळ्यात म्हणलं तुम्ही तळ्यात उडी मारली, आउट. या दोघी पहिल्या आत्ताच्या गेममध्ये आउट झाल्या, पण या दोघींना पहिला डाव भूताचा म्हणून माप. इथून पुढं पुन्हा भूताचा देवाचा नसतो, मसोबाचा नसतो, आसराचा नसतो, कुणाचाही नसतो. त्याच्यामुळे ज्या आउट होतील त्या आउट होतील. ओके वहिनी, व्यवस्थित खेळा. चला रेडी, एक. चला रेडी वहिनी, रेडी. 1 2 3 मळ्यात. अगं बया बया बया. चला 1 2 3 तळ्यात. चला मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. भैया कशाला बोलत होते त्यांना, जावा खाली आता. मी बघितलं तिकडे गप्पा मारतात, म्हणलं बरोबर आउट होतात. जावा इकडनं जावा, त्यांना जाऊ द्या आधी खाली, जागा द्या त्यांना. या इथून इथून सारखा बाजूला, त्यांना जाऊ द्या. जाऊ. चला रेडी, 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात डुंबुच डुंबुच. हा चला रेडी, 1 2 3 मळ्यात. अंगास जावा इकडनं जावा बहिणी. हा इकडे कोण आउट झालं? तुम्ही आउट झाल्या? नाही?
नाही.
जज सांगतात खालून तुमची केस अजून कोर्टात गेली नाही वाटते. ते बघा सांगतात खालून त्या. आउट झाले का?
नाही.
नवऱ्याची शपथ का आउट नाही झाले? नाहीच म्हणते बाबा बिचारी. हा चला रेडी. कार्यक्रम तुमच्यासाठी, जर टेन्शन घेऊ नका, बिंदास खेळा. आउट जरी झाला तरी खाली जा. आउट झालेल्या वहिनींना परत खेळायला घेतो, पण अशी नवऱ्याची शपथ खोटी खाऊ नका बाया. हा चला 1 2 3 तळ्यात. हा चला 1 2 3 मळ्यात तळ्यात. वहिनी दोन्ही पाय. बया तुमचा घागरा बरोबर लपवायला तुम्ही पाय आहे का नाही? हो का त्यांचं कसं चाललंय माहिती का? एकदम आरामाने. हा ते हा
जाओ चाहे दिल्ली मुंबई आगरा, नहीं मेरा
गायचा घागरा.
जाओ चाहे मुंबई आगरा, नहीं मेरा ऐसा घागरा, चाहे करो लो मुकाबला, नहीं मेरा ऐसा.
Thank you thank you thank you. ते घागरा थोडा वर पकडा वहिनी. हा तसा. चला रेडी. 1 वर पकडा बाया, तुमचे पाय दिसत नाहीत. हा 2 तळ्यात मळ्यात. बघा कशा गेल्या. हे बघा तुमचं असं चाललंय, एक पाय लांगडा आकाशी बांगडा. तसं नाही बाया, दोन्ही पाय एकदाच. हे असे तुम्ही एकट्याच हा तळ्यात, एकट्याच उडी मारा तळ्यात. हे बघा असं नाही, दोन्ही पाय एकदाच. झालं 2-4 किलो वजन कमी तर होऊ द्या की बाया. हा, चला रेडी. काढायची का चप्पल? महागाची तुटेल पिटेल पुन्हा भरून मागतात मला, लगेच काढून ठेवली बिचारी. हा चला 1 2 3 तळ्यात. दोन्ही पाय एकदाच होई, नाही तर आउट करणार मी. मळ्यात. हा असं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. काय झालं वहिनी? वहिनी काय झालं सांगा?
तळ्यात गेलेच नाही.
का गेल्या नाहीत वहिनी? हा भया वहिनीला वाटलं कुठं फ्रीजसाठी 2-4 किलो वजन कमी करायचं. बसून घ्या वहिनी, पुढच्या सोप्या गेम मध्ये या.
तुमचं नाव काय वहिनी?
Bharti Gupta. Bharti Gupta.
हे थांब रे जरा थांब. कुठले तुम्ही?
Freestyle.
नाही नाही, भाषा नहीं आप बच्चे मने मारवाड़ी आवे नहीं,
हिंदी. हम हिंदी में.
पहले ही बोलना तो मारवाड़ी है, कहीं बात करे अटे. हाँ समझ में आयो कहीं? कटे तळो कटे तळे तळो कटे आणि मळो कटे हा झालं, मला येतं तेवढं झालं.
क्या? पीछे.
एक वहिनी तर गुजराती आलत्या, त्या वहिनीला म्हणलं वहिनी, वहिनी म्हणल्या हूँ गुजराती छू, म्हणलं हूँ गुजराती बोलू छू. वहिनीला म्हणलं वहिनी केम छो? वहिनी म्हणल्या मोजामा. म्हणलं बच्चा पार्टी, म्हणल्या मोजामा. म्हणलं हसबंड, म्हणल्या मोजामा. मी म्हणलं सगळेच मोजामा, मग बुटामा कोण? आणि पुन्हा वहिनीने माझी मस्करी कशी केली बघा. वहिनीना म्हणलं उखाणा घ्या, वहिनी म्हणल्या आगे पाच रथ बाई पिछे पाच रथ, आगे पाच रथ बाई पिछे पाच रथ, 10 वेळा म्हणल्या असं. वहिनी म्हणलं उखाणा, ते म्हणल्या मेरे को पूछो ना पती का नाम, आगे पाच रथ बाई पिछे पाच रथ. मी मध्येच म्हणलं पती का नाम दशरथ.
राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी न्यारी.
काही खरं नाही, आज पाऊस धिंगाणाच करते वाटतं आपला. चला रेडी वहिनी, 1 2 3 तयार. अंगा असं 1 2 टाटा. या अलीकडे वहिनी या, बसा तुम्ही पण. 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात हाय! 2 3 टाटा. जाऊ खाली, तुम्ही आउट झाल्या. हो खाली इकडनं, हो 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 इकडनं खाली जाऊ, इकडनं खाली जाऊ. हो हो आता मग आउट झालात तुम्ही, इकडनं जायचं. हो ना, हो हो. काय म्हटलं मी, काय म्हटलं मी?
तळ्यात. मळ्यात.
जाऊ आता इकडनं, काळजी करू नका वहिनी, पुढच्या गेम मध्ये घेतो बाया. हा पुढे सरका, पुढे सरका, पुढे. काय पाहिजे? पाणी? हा बर बर बर, हा चालतं. चला रेडी, 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. आरामाने या वहिनी. तुमचं काय नाव?
प्रियंका.
बया तुम्ही कंदी पेढा सातारचा आणला ना ले. तुम्ही काय करता वहिनी?
हाऊसवाईफ.
मला वाटलं जॉब करायला फेकली तर असू द्या, काय प्रॉब्लेम, हाऊस वाईफ आहे बिचारी. 1 2 3 तळ्यात. 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंगा असं मला काय करायचं जॉब करणे, जाऊ जाऊ जाऊ. बिचारीच्या डोक्यात तळमळ पीठ झालं होतं, थोडं बोलून चर्चा केली, विसरून गेले. या अलीकडे वहिनी.
1 2 3 तळ्यात. आता बाया मी एकटीच आउट झाली का? चला रेडी, 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. अंगा असं तुम्हाला तळ कुठं मळ कुठं कळच ना बाया. जावा खाली वहिनीसारखा इकडे. वहिनी तुमचा चष्मा छान आहे, कुठे घेतला?
बुलढाण्याला.
तुला चष्मा लागलाय म्हणून विचारलं मी आणि तूच मध्ये वाजवायला लागलास. कुठे घेतला?
बुलढाण्याला.
हे बघ अशी फ्रेम बनव, किती चांगला आहे बघ. कितीला बनवला वहिनी हा?
आता आठवत नाही तेवढं.
का फुकटच आणलाय अंदाजे?
2-2.5 हजारापर्यंत असेल.
नाही मग त्याचं बजेट 500 रुपयाचं वहिनी, कशाला उगाच. चला रेडी, 1 2 3 तळ्यात. अगं बया साधलं होतं पण थोडक्यात हुकस. चला रेडी, 1 2 3 मळ्यात मळ्यात. अंगा असं गेल्या. 2500 चष्मा आहे तुमचा. जावा, तुमचाही पाय गेला ना? हा तरी बी आउट असते वहिनी.
एकच घे.
जावा खाली, या इकडे वहिनी सारखा. वहिनी तुमची लय प्रॅक्टिस दिसायली बाया. या बारीक वहिनी चांगल्या टुनू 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 उड्या मारायला, म्हणलं प्रॅक्टिस आहे वहिनीची चांगली. चला रेडी वहिनी, व्यवस्थित खेळा. तुमची आहे प्रॅक्टिस आहे म्हणतात बाया, हे आउट होत नाहीत मग काय खरं नाही.
आहे ना.
1 2 3 मळ्यात. दमा ना वहिनी. चला 1 2 3 तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. चला 1 2 3 तळ्यात. जावा वहिनी, लय गडबड बाया तुम्हाला, तुमची प्रॅक्टिस नाही तो प्रॉब्लेम आहे. घरी गेले की नवरा बायको खेळा. चला रेडी, 1 2 3 तळ्यात. चला 1 2 3 तळ्यात. 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. तुम्ही जाओ, आम्ही बघितलं वहिनी. टाटा. हा
ना ते आवाज तुमचा कन्फ्युज होतोय.
आता कन्फ्युजच होते वहिनी, असंच होते. जवळ जवळ आले की अजून गोंधळ होते. तुमची प्रॅक्टिस आहे, आरामाने खेळा. 1 2 3 तळ्यात. दोन्ही पाय एकदाच टाका, पटकन उडी मारायची. आता तुम्ही फायनल मध्ये जाणार आहेत. तळ्यात. चला 1 2 3 मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. प्रॅक्टिस आहे तुमची. टाटा. या वहिनी.
व्यवस्थित खेळा थोडा वेळ, नाहीतर मग तुम्हाला चौघींना पण घेतो, काळजी करू नका. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चौघींना सुद्धा आपण सेमीफायनल राऊंडसाठी सिलेक्ट करतोय. जोरात टाळ्या चौघींसाठी झाल्या पाहिजे. चला वहिनी खाली जायचं तुम्ही. हा, हे साला कोण बनेगा करोडपती? आई ग,
तसं नाही.
मग बोला की, मला वाटलं आई ग, आता डायलॉगच चेंज केला म्हणलं यांनी. आई आई ग अग बाई ग, पावसाशिवाय काय मज्जा नाही ग. हा, हे साला हे सा थांब ना गणेश, अरे काय आणलंस तू तिथे, कुठून आणलंस? हे साला कोण बनेगा करोडपती? होय.
एकदा बोलून दाखवू का?
नाही नाही नाही, दाखवू नका, खेळाच आता. हा,
हे साला करोडपती.
हा, एक,
हे साला करोडपती.
दोन, हे साला कोण बनेगा करोडपती? होय. छान म्हणताय म्हणून तुम्हाला परत चान्स. हा,
हे साला कौन बनेगा करोडपती.
क्या बात आहे. एक, हा, तीन वेळा आहे. आता हे एक झालं.
हे साला कौन बनेगा करोडपती.
दोन,
हे साला कौन बनेगा करोडपती.
यांना सेमीफायनलला घ्या सन्मानाने. हा, चला खाली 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 चला. इकडनं वहिनी, अ अ अ इकडे बघा माझ्याकडे, इकडे या. इथं जाऊ खाली. म्युझिक. बोलून झालं की मी इकडनं पाठवणार, ते घेतील बरोबर. ज्यांना सेमीफायनलला घ्यायचं, ज्यांना आउट करायचं ते बरोबर करतील. जागेवर थांबा, इकडे फिरून बघू नका. रशीला पाय टच करा आणि समोर बघायचं. चला वहिनी. हा,
हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं है वहिनी,
हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है.
इकडनं है.
हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है, हे साला कौन बनेगा करोड़पति है.
थांबा थांबा, आता सगळ्यांनी थांबा, सगळ्यांनी.